पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या हक्काचं. पाणी द्या, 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 पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
कसं आहे, हे सरकार आलं, ज्यावेळेस आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सरकार होतं त्यावेळेस 3 दिवसाला पाणी सुटत होतं, कारण त्यावेळेस सरकार हे जनतेतनं निवडून आलं होतं. आज भाजप सरकारला एवढे इशारा, एवढं आव्हान छत्रपती संभाजीनगरमध्ये एक महिना झालं आमच्या अंबादास दानवे साहेब आंदोलन करतायत, पाण्यासाठी भीक मागतायत. माझ्या महिला भगिनी पाण्यासाठी रस्त्यावर उतरलेत, पाणी 8-8 दिवसाने इथं येते. अरे भाजप सरकार, तुम्हाला जर जमत नसेल तर खुर्ची खाली करा, नाहीतर आमचं एक दिवसात पाणी द्या, ही आमची आव्हानात्मक मागणी आहे. आज जर इथं 8-8 दिवसाला पाणी येत असेल तर पाणी कशाला लागत नाही? जीवन हे सगळं पाण्यावर जगलं जात आहे, प्रत्येक गोष्टीला पाणी लागतंय आणि पाणी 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 करून माझ्या महिला उन्हातानात, माझे पुरुष पदाधिकारी सगळे जर उन्हातानात जर आंदोलन.
करायची ह्या सरकारमध्ये आता वेळ येत असेल तर उपयोग काय आहे तुमचा? मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेता सौ छायाताई शिंदे या नात्याने पक्षप्रमुख आमचे उद्धव साहेब यांच्या ज्यावेळेस ते सरकारमध्ये होते त्यावेळेस पहिला प्रश्न होता तो शेतकरी, तो शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न मिटवला. जी त्यांनी आव्हानं केली होती मुख्यमंत्री होत असताना ती सगळी आव्हानं त्यांनी पूर्ण केली. प्रत्येक आव्हानात्मक लक्ष पहिला शेतकऱ्यांच्याकडे होतं, माझ्या माता भगिनींच्याकडे होतं. आज तुमचं सरकार आलंय, लबाडानो पाणी द्या, ही घोषणा मला या छत्रपती संभाजीनगरमध्ये करावी लागते.
इथून पूर्ण पुरा महाराष्ट्रात तुम्ही आता
आमच्या महाराष्ट्रातून सगळीकडे पाण्यासाठी एवढी बोंबाबोंब चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची आंदोलनं चालू आहेत. आणि एवढी आंदोलनं चालू असताना तुम्हाला जर जाग येत नसेल, तुम्ही नुसतं मीडियातच बघत असेल आणि थंड बसत असाल तर ह्याच्यापेक्षा मी सांगते, जर वेळेत नाही तुम्ही सुधारला, वेळेत जर परत माझ्या महिला रस्त्यावर आणला, परत जर आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीनं जर रस्त्यावर उभं राहायची आम्हाला वेळ आणली, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल. हा माझा इशारा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून.
आणि संपूर्ण फक्त संभाजीनगरच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही हा प्रश्न पाण्याचा लावून धरू आणि महाराष्ट्राचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही.
आणि लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम आहे, महाराष्ट्राचा पाण्याचा प्रॉब्लेम हा.
आपलं नाव द्या.
सौ छायाताई शिंदे, शिवसेना उपनेता, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
मॅम, तुम्ही शेतकऱ्यांचा विषय काढला, तुम्हाला शेतकऱ्यानुसारच एक प्रश्न विचारतोय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही काय बोलता?
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी ज्यावेळेस आमचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पहिली घोषणा होती शेतकऱ्यांचा कोरा, शेतकऱ्या सातबारा कोरा करणार, आणि केला आमच्या साहेबांनी. तसं या लोकांनी आता सुद्धा जाहीर निवेदनामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी आम्ही कर्जमाफी करतो. कुठं गेला तुमचा अहवाल? कुठं गेल्या तुमच्या मागण्या? अरे आमच्या शेतकऱ्यांच्या तर रोज आत्महत्या होत आहेत आणि आता सांगताय तुम्हाला कर्ज भरावं लागेल. अरे भरणार नाही रुपया, किती रोडवर यायची वेळ आली तरी चालेल. तुमच्या तिजोरी जर खळखळाट होता, तुमच्या तिजोरीत जर पैसे नव्हते तर तुम्ही कशासाठी आम्हाला हे आश्वासनं दिली होती? मताचा जोगवा मागण्यासाठी, निवडून येण्यासाठी. अरे लाडक्या बहिणींना पण तुम्ही असंच केलं, 1500 रुपये कायम देऊ आणि निवडून आल्यावर 2100 रुपये देऊ. दिले का? अरे नाही दिले ना. तर एक काम करा, खुर्च्या खाली करा, परत निवडणूक लावा. बघूया आमच्या लाडक्या बहिणी आता मतदान करतायत का. कितीतरी लोकांचे, कितीतरी महिलांचे पैसे बंद केलेत. माझ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, याला कोण जबाबदार आहे? कशासाठी तुम्ही या घोषणा दिल्यात? निवडून येण्यासाठी.
हो, मी पण येते.
आता खुर्चीवर मंत्री झालाय. शब्द बदलू नका. शब्द बदलले म्हणजे बाप बदलले आहे, म्हणून तुम्ही शब्द बदलू नका. हे माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आव्हान आहे. आणि हे आव्हान याच्यासाठी आहे की लाडकी बहीण असेल, कर्जमाफी असेल आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो पाण्याचा. हे जर पाणी पूर्ण नाही केलं, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही अंबादास दानवे साहेब यांच्या सहकार्याच्या भूमिकेतून आम्ही परत घेणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पाण्याची जी अतिवृष्टी चालू झालेली आहे, म्हणजे दुष्काळ पडलेला आहे, यावर तुमची प्रतिक्रिया आहे?
आज आम्ही सगळ्या उपनेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संभाजीनगरच्या नागरिकांसाठी इथं अंबादासजी दानवे साहेब यांच्या संयोजनाखाली असलेल्या या सगळ्या पाण्याच्या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील उपनेत्या इथं आज आम्ही हजर आहोत. याचं कारण हे आहे की या संभाजीनगरची अतिशय हलाखीची परिस्थिती आहे. नागरिकांना 12-12, 15-15 दिवस पाणी येत नाहीये. ज्या माता भगिनींना आमचं सरकार असताना, ज्या आघाडीचं सरकार असताना 3 दिवसाआड पाणी येत होतं, त्या माता भगिनींना आता 15 दिवस पाण्यासाठी वंचित राहावं लागायलंय. माता भगिनींचे हाल बघा. ही माझी माता भगिनी चक्कर येऊन पडली. आज माता भगिनी उन्हामध्ये तापतायत, आज अक्षरशः जनावर होरपळतायत, पण यांना आतापर्यंत जाग आलेली नाही. या सरकारला जाग आणायची आहे, कारण यांच्याकडे पाण्याचं नियोजन नाही आहे. पाण्याचं जे नियोजन व्हायला पाहिजे, 140 MLD पाणी मिळतंय, परंतु या लोकांना नियोजन करता न आल्यामुळं एक दिवसाआड पाणी देता येत नाहीये. आमचे नेते, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या संयोजनाखाली ही संपूर्ण आमची महिला आघाडी, इथली पदाधिकारी आणि आमचे सगळे पदाधिकारी आज हे जे आंदोलन करतायत, यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष
पण ते तर सत्ताधारी तर तुमच्यावरच आरोप करताय मॅडम. ते सत्ताधारी जे लोक आहे ते तुमच्यावरच आरोप करताय.
सत्ताधारी लोक काय आरोप करतायत? आमची सत्ता होती तेव्हा 3 दिवसाआड इथे पाणी येत होतं, जनतेला एवढे पाण्याचे हाल होत नव्हते. त्यामुळे खोटे आरोप करतायत, बिनबुडाचे आरोप करतायत. कारण या सरकारला फक्त विरोधकांवर आरोप करणं आणि काही काम नाही करणं, सगळ्या योजना कागदावर ठेवणं आणि सगळं लबाड काम करणं आहे. सगळ्यांची फसवणूक म्हणजे जनतेची फसवणूक, महिलांची फसवणूक, शेतकऱ्यांची फसवणूक, हे फसवा सरकार आहे. आणि या फसव्या सरकारचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करते आणि त्यांना इशारा देते की काही करून जर या शहरातल्या नागरिकांना पाणी मिळालं नाही तर यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आणि या नागरिकांचे हाल अपेष्टा सहन करणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये या नागरिकांना पाणी मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आपलं नाव मॅडम, आपलं नाव नाव.
अस्मिता गायकवाड, शिवसेनेच्या उपनेता म्हणून मी काम करते आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राचे माजी लोकप्रिय मुख्यमंत्री, आमच्या वहिनी, आमचे श्रद्धास्थान रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या दोघांच्याही मार्गदर्शनानुसार आदरणीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या संयोजनाखाली हा जो संपूर्ण पाण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आंदोलन घेतलंय, या प्रत्येक आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत या नागरिकांच्या हाल अपेष्टा सोडवल्याशिवाय, यांना पाणी मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
ओके, धन्यवाद.
पाणी द्या, पाणी द्या, लबाडांनो पाणी द्या, हा मोर्चा आम्ही आज सुरुवात केलेली आहे. आज हा आमच्या चौकामध्ये ठेवलेला आहे. याच्यानंतर आम्ही भव्य मोर्चा काढणार आहे आणि घर परत प्रत्येक महिला येईन. आता तर आल्याच नाही, गल्लीमधून दोन दोन चार चार बायका आलेल्या आहे. फक्त आम्हाला 8 दिवसाला पाणी, पहिल्यांदा 3 दिवसाला, आता 3 दिवसानंतर 8 दिवसाला झालं, 8 दिवसानंतर 10व्या दिवशी पाणी येत आहे. गोरगरिबांना कसे पाणी साचायचं? आणि पाणी येत आहे ते 40 मिनिटं, 40 मिनिटामध्ये कसं पाणी होणार आहे? एका वेळा जेवायला नसलं तर दुसरीकडून शेजाऱ्याकडून मागून आणता येतं, पण पाणी हे देत नाही कोणी. कसं करायचं? गोरगरिबांना साठा कसा करायचा ह्या पाण्याचा?
आता इथून पुढे पुन्हा तुम्ही मोठं आंदोलन करशाल?
इथून पुढं आम्ही चौकात चौकात नाही, आम्ही मोठमोठे आंदोलन करणार आहे याच्यानंतर.
हा फक्त ट्रेलर आहे, आम्ही भव्य आंदोलन करू याच्यानंतर.
कारण
येणाऱ्या 16 तारखेला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठं आंदोलन छेडलेलं आहे आणि आम्ही हे करणार आहे. लबाडांनो पाणी द्या, यांनी दिलेला शब्द पाळलेला नाही आमचा.
आम्ही नळ टॅक्स दरवर्षाला भरतो ना.
विधान.
नाही, हे आंदोलन गेल्या एक महिना आम्ही चालवणार आहोत. या शहराला जे पाण्या वाचून वंचित ठेवलेलं आहे, या लबाडांना धडा शिकवण्यासाठी आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरलेलो आहोत. या आमच्या माता भगिनी बघितल्या असेल की रिकामे हंडे घेऊन या ठिकाणी उभे आहेत, उलटे घागऱ्या घेऊन वाजवत आहे. लोकांना पाणी मिळत नाहीये, महिला त्रस्त आहेत. सकाळी झोपेतून उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत अत्यंत गरजेचं वस्तू असेल तर ती पाणी आहे आणि त्या पाण्याविना वंचित ठेवणारे हे महापालिकेचे प्रशासन असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले शासनकर्ते असतील, यांनी यांच्यावर अत्याचार करून आतापर्यंत लबाडी करून लोकांना दाखवत आले की आता पाणी देऊ, महिन्याने देऊ, 2 महिन्याने देऊ. आता पहिल्याने 3 दिवसाला पाणी यायचं, 2 दिवसाला पाणी यायचं, आता ते 12-14 दिवसावर पाणी गेलेलं आहे. अत्यंत वाईट परिस्थिती या शहरामध्ये, या भागामध्ये आहे. यामुळे आम्ही सगळेजण या ठिकाणी पाणी द्या, लबाडांनो पाणी द्या, याच्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी रस्त्यावर उतरून हे आंदोलन करतात.
तर इथून पुढे जर समजा इथून पुढे जर समजा तुमच्यावर त्यांनी नाही केलं तर अजून याच्यापेक्षा मोठं आंदोलन.
नाही, आता हे चालू आहे, हे आंदोलन अजून पुढे चालू राहणार आहे. आता एक मोठा मोर्चा निघणार आहे, त्यांनी अजूनही सुधारले नाहीत, आम्ही एक मोठा मोर्चा काढणार आहे. येणाऱ्या 16 तारखेला आमचा तो भव्य असा मोठा मोर्चा राहणार.
मी निवेदन वगैरे दिलेलं आहे प्रशासनाला?
नाही, निवेदन वगैरे तर आम्ही केली, कंटिन्यू टाक्यांची पूजा केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी जेवढे जल
अरे बाबा करोडपती आहे, त्याला भिकारी कुठे करू राहिले? हा करोडपती बाबा, त्याला भिकारी नका करू. नाही पण भाकर देऊ राहिले आता तुम्ही ना, भाकर होते त्याच्या हातात.